बरं मी काय म्हणतो ठेके?
काय?
आता बघ आपलं लग्न झालंय.
हम्म.
हा.
हम्म.
तुला आता मस्त मी काय बाय आपली शेतीवाडी दाखवतो. हे बाई, क्षेत्र सगळं आपले. हा, हे बाई कांदे कुंदे. हा, हे बाई आमराई. हे बाई चिचाच झाड पाय.
इतकं मोठं शेत आहे का?
हा?
इतकं मोठं शेत आहे का?
हा, लय मोठं आहे आपलं शेत.
हो.
डायरेक्ट डोंगरापर्यंत. आणि रे बाय हे चिंचच झाड.
चिंच चिंच.
खायचे का तुला? हो हो, चाल चल. थांब थांब, कुठं बघ बरं. अगं अगं अगं, थांब थांब. हा, मार उठ.
घेतली ना.
हा?
घेतली, खायची.
घेतले का? मी देऊ का एखादं तुला तोडू?
हा.
हा, धर हात राय. कमी नाही तुला आपल्या काही.
बस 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 ना आता.
हा?
किती?
ए, काय काय बस लागत आहे? काय गं, मी काय म्हणतो? ऐक ना.
हम्म, हम्म,
ठीक आहे. अगं हे काय झालं?
<laughs> तुमची तर
नीट वा, नीट.
टाकून दे. हम्म,
बरं मी काय ठीक आहे.
हम्म,
तुला चिचा खाऊ वाटत या?
हम्म.
पण तसं काय नाही ना तुला?
आहे ना.
हा?
हाय हाय.
काय?
हाय.
हाय.
हम्म.
किती वेळाचे काय जनावर भेटलं काय मला? हा?
हम्म.
काय?
हम्म.
ये.
हम्म.
अरे अरे, हे का गळू राहिले सारखं?
हम्म.
नीट बांध ना. काय येतं मग हाय काय आता काय करावं आता? काय आहे?
हम्म.
जेवली नाही तू अजून?
हम्म.
मग चीज खा वाटत.
हम्म.
मग तुला काय दिवस गेले काय?
हम्म.
कवा? लग्नाच्या आधी?
हम्म.
मग तुम्हाला अगोदर का बरं नाही सांगितलं?
आठवलं नाही ना.
आठवलं नाही?
हम्म.
मग त्यावेळेस करायचं आलं तुला आठवलं आणि आता सांगायचं आलं आठवत नाही का?
हम्म.
म्हणजे ज्याचं पहिल्याच ते दुसऱ्याकडे नेऊन घालायचं का?
हम्म.
कोणाचं?
हम्म.
मावाला?
हम्म.
आणि कधी? ए, अरे ठके, काय बोल राहिली?
विसरले का? विसरले का तुम्ही?
विसरलं?
हम्म.
आणि मी कधी आलतो अगं? हा?
तेव्हा किती दिवस झाले माहित नाही का तुम्हाला?
लय दिवस झाले.
मग काय तुम्ही शक करता माझ्यावर?
आणि लय दिवस यायला आता एका गळ्यात पडलं बुवा आता येत. ए चाल जाणार चाल.
चला.
यायला अवघड झालं बुवा इथं. बरं आपण आहे ना चेक करून घेऊ.
काय?
डॉक्टरकडे नेऊ. हा, माच आहे काय म्हणून. हा ना आता कोणाला म्हणू नको जरा इड.
हम्म. हम्म.
गागाट करू नको जरा.
हम्म.
कमी चिचा खाते आणि मला लय आवडते. हे बघ.
हम्म.
हे आमरे आपली आहे.
हम्म.
हा, जेव्हा आपलं घर हे आता बाई पुढं घर आहे आपलं. हा, काय काय
तुम्ही कोण?
नीट चाल ना, पडशील जरा, नीट चाल.
पाय सरकला ना.
एक तर रस्ते लय अडचणीचे आमच्याकडे.
हम्म.
चल.
मी काय सांगते, ते फुल द्या ना मला, मी घेते.
हा?
फुल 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 घेते.
यायला काय हो आता हे करू राहिले बा.
फुल तोडायचे बा.
ए, अरे गप राय ना बाय, तू जर लय चर्चा केली तुला एका गचक्यात नीट करेल हा.
घे ना लावून.
हा.
काय फुल द्या ना, इथे इथे तिथं लावा हो.
आता हे फुल लावायचं का तुला? हा मग लाई तर मला सांग ना. हा, थांब. हा अच्छा बस.
अजून अजून एक घ्या.
अजून एक घ्यायचं का? घे. आता कुठं लावू?
इथं लावा ना.
इकडेच लावू.
अं.
हा बस, ओके.
<laughs> कसं दिसतो मी?
चल आता एकदम बरं दिसते. चल. चढ वर. ये बाई आपलं घर. हा पोरं. बरं मी काय म्हणतो आता दादाला त्याला आवाज येतो.
हा हा
हा हा दादा.
काय?
हा ते पाय पोरीला म्हणा ताट तांब्या.
तांब्या?
हा वावळा. बरं मी काय म्हणतो
काय
हा.
ते नाव घ्यायला लावते तुला बरं का.
कोणाला ओवाळी?
नाव घ्यायचं.
हा नाव घ्यायचं तू. हा काय म्हणायचं?
हा.
वाटा वाटा शेवरा आणि तोच माझा नवरा. काय म्हणशील?
वाट वाट सेवरा तूच माझा नवरा.
ए आव तसं अगं तसं नाही ना, तुला कळत काही?
हा हा.
वाटा वाटा शेवरा.
वाट वाट सेवरा. वाट वाट
अगं वाटा वाटा शेवरा तोच माझा नवरा.
वाट वाट सेवरा तूच माझा नवरा.
वाचा वाचा का वाचा वाचा. आईला काय गळ्यात पडलं बा माझ्या आता हे. चल जात मर चल.
काय अरे हे काय आहे? तुला काही लाज वाटते का नाही? काय हे करून आलाय?
लग्न केलंय दादा.
काय लग्न केलं?
लग्न? हा.
अरे लाज वाटायला पाहिजे, पोरगी आता लग्नाला आली. हा लाज वाटते का तुला? पोरगी लग्नाला आली.
का? अरे दादा तो म्हणणं बरोबर आहे.
हा
आता पोरीचंही लग्न करायचंच आहे आपल्याला, बरोबर?
हा.
पण आता पहिले शांती गेली काशी करून.
काय नाही, शांती चांगली आहे.
काय?
आता तिला ये रे, तुला तरी लाज वाटली का याच्या संग लग्न करायचं?
बरं कशावर शांती चांगली आहे तूच सांग मला.
काय नाही नाही, त्याला एक पोरगा आणि एक पोरगी आहे.
हा?
पोरगी लग्नाला आहे.
मग मग चालेल ना दादा, माहिती आहे ना मला.
लाज वाटते का तुला?
नाही नाही.
त्याला बायको आहे पहिली. हा
हा ती काय मोकळी नव्हती, तिचे दोन वय.
काय तिचे दोन हो का चार हो काय घे नाही, काय आणली चार?
हा मग आता मध्ये आहे, मध्ये आहे.
हा ते होऊ दे, तू ती ती तिकडे जाऊ दे.
काय
अरे शांतीसारखी बाई नाहीये.
कोण घे बाय, तिचं नाव सुद्धा काढू का आता मला सगळं. मी आतापर्यंत त्याचा काय इतका दिवस राहिलो ना, मला माहिती मी कसं आयुष्य काढलं बरं का.
काय अरे
एवढे पोरं झाले मला माहिती. अरे तुला एवढे शेतीत काम असताना तरी ती मला दिंडीतच जायचं. काय गरज होती दिंडीत जायची?
काय, जाऊ दे ना, जाऊ दे ना, देव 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 करू दे ना तिला.
हा हा ना,
मग आपल्यात कोणीतरी देव देव करायला पाहिजे ना घरातल्या माणसानं.
हा हा नाही बरोबर. काय 70 वर्षाची बाई झाली काय ती? हा
अरे जाऊ दे, मी अजून चार बाया लावून काम करून घेऊ.
हा तू काय म्हणत?
अरे गल्लीतल्या बाया गेल्यामुळे ती गेली, नाही तर जाणार नव्हती.
हा त्या गजरे, अरे त्या गजरे गेल्या, ती राहते त्या गेल्या ना, आणि त्या बकुळ त्या गेल्या ना.
हा हा,
अरे त्या गेल्या तर त्याला काही काम आहे का दुसरे? हा, दुसरे काही काम आहे का त्यांना?
काय काम आहे का म्हणजे? अरे लय काम आहे त्या गजरी माग, 4-5 गाई पाहावं लागत तिला.
हा? काय? अरे काय ते काम आहे त्या गजरी बागे? साधारण मस्त बाकी मांडी घालून बसते आणि पिचकाऱ्या मारीत राहती.
काय येणार आहे तू?
हा?
अरे एवढे मी म्हणलं, मी तिला परवानगी दिली, जाय म्हणलं आणि हिला शांतीला जाय म्हणलं दिंडीत.
कोणला मग गजरी? हा का? हा,
आता थोडे काम थंड व्हायले म्हणलं.
आता हे काम कोण करील मग आता एवढं? आता झाल्या नाही नाही, त्र्यंबकेश्वरची यात्रा झाली का दिंडी?
कोण करील? हा
आता ती तिकडून आली का तिला म्हणा आता पंढरपूरची कर.
ते पाहिल मी पंढरपूरला आता नाही.
हा मग बाब्या बाब्या आहे तिकडं.
ए काजल, अरे इकडे ये ना.
अरे करू दे तिला अभ्यास करू दे, काल बोलितो तिला म्हणा
काय काय अभ्यास करू दे. हे पाय ना, ते बापाने काय कारकीर्द केली पाय
बरेल तांब्यात आण म्हणा.
बाई ग, हे काय दादा?
पाय तुझ्या बापानं काय केलं.
आता काय, आता तुला आई आणली ना,
का म्हणून?
आता काय म्हणू आता तुझी आई सारखी जर दिंड्यान दांड्यान देवन धर्म करायचे पण ती
आवा ती देव देव तुमच्यासाठीच करतील दादा, तुम्ही हे काय करून आले?
म्हणजे मा करता नवस करत होती का?
हा,
देवाला नवस करते मा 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 करता ना.
तुमचं आयुष्य वाढावं म्हणून तर ती जाते तिकडे देवाला, आणि तुम्ही असे चाळे करून आले ती घरी नाही तर तुम्हाला काही पटायला पाहिजे दादा.
हा काय? बरोबर. हा ती करेल देव देवन, मी आहे तिकडे रानामध्ये.
हा नाही, हे काय वय रे तुमचं आता?
हा का?
तुम्हाला कळत नाही का आपलं वय काय झालं काय? ए बाई, तुला कसं काय पटलं मा बाप? एवढी मोठी पोरगी आहे मी त्याची. हा
अगं तू किती मोठी झाली तर तुला लग्न मी मीच करणार आहे. हा कोण?
मुक्की आणली काय धरून?
नाही नाही नाही, ते बोलणारच नाही शब्द.
तिला बोलायला नाक तरी आहे का? तुम्ही कुशल वर तोंड करून बोला त्या.
काय बोल काय पोरगी बर का आपली
हा
ए काजल, तू एक कर, त्या मामाला बोल ना तुझ्या.
पोरगी.
मी खरंच मामाला बोलून आणते आज.
हा हा, मामाची वैरी अटायचा नाही. हा हा
बरं मी काय आता ते नंतर जा मामा त्यांच्या काय तू एक कर ओवाळायला थाट आणि आम्हाला वय.
मानलं खेटाला आडलं तुम्हाला वावळायला आणायचं.
ए बाय मारला. हा
थांबा ना, आता सांगते ना मी मामाला काय काय नाही घेऊनच येते डायरेक्ट.
हा ये.
का तो मामा काय मारे हे करणार आहे काय?
काय
हा?
अहो पण तुम्हाला पटायला पाहिजे ना दादा, कळत नाही तुम्हाला?
ए
नाही तो मामा हे करणार आहे
नाही, माझ्या आई तिकडे दिंडीत गेली म्हणून लगेच तुम्ही दुसरी करून आणली.
काय? कायमचेच जाऊ दे दिंडीमध्ये. हा काय झालं तुला?
काय झटके मारी तीन काय नाही, कुठून आणली काय माहिती जिपऱ्या तोंडाची.
तुला काय झालं काय? ठकी ठकी.
तुम्हाला काय माझ्या आई काय कमी पडली होती काय ती टकी आणली?
हा हा तुझ्या तुझ्या नुसतं दिंड्यात करायचे आहे.
आजपर्यंत नुसतं कानानेच ऐकत होते टकी.
हा
नाही नाही, आजपर्यंत कानानेच ऐकत होते टकी टकी. अख्ख्या गावात बाबाटा झालाय तुमचा.
मग येच ठकी
म्हणजे हीच होती कधी तिला काय पटत नाही एवढी मोठी.
काय तुझ्या ना कधी तोंड पुसलं रे बाबाला?
अगं काही लाज घर लाज, समोर सासरा उभा आहे.
हा आणि माय ठकी पाय ठकी पुस ग तोंड,
हा
काय
ठकी तोंड पुस.
अरे काय आहे? अरे हे पागल कुठून आणलं करू नये.
बाबा तुम्ही बोला ना काहीतरी.
दादा तू आज बोललो का?
हा
हा मग तो आतापर्यंत किती गेल्या?
काय बोल नको म्हणजे
5 गेल्या.
थांबा मी ना आता मामालाच
हा? अरे
लाज वाटत
बोलून
बोका
बरं तू लवकर जायचं ते मामाला घेऊन येत तुझ्या.
मी आणते आता मामाला बोलून. मग काय तुमची कशी मिरची होती?
ए काजल बाय, तुला एक सांगतो, तुला बाप लागतो का कोण लागतो मला खरं सांग.
बापच लागत होता, बापान दुसरी आणली करून, ती नव्हती लागत आम्हाला.
मग तुला काय ते काय पाय खाली तोडून राहिली का? हा काय लोकायला काय केलं आपल्या लोकांची?
पण मग लोक काय म्हणते तुम्हाला कळतं का? अहो तुमचा दादा वय तरी आहे का? थांबा मी आणते ना बोलून बघ.
कोणला?
मामा आम्हाला बोलून घेऊन ये.
ए तू तो मामाला आण, नाही तर तो मामाच्या बापाला आण, मला काहीच फरक पडणार नाही.
काय
जाय.
हा का? हा मग आल्यावर कळेल ना तुम्हाला.
हा हा जाय तू गप गप ठेके गप तू गप.
काय त्या मंडुळ्या उड राहिले आणि काय नाही आवडले सुपड्या आणि वाशिंग बांधले.
काय काय ना जसं काय 25 वय आहे तुझं तर आता उड्या मारून राहिला.
अरे तो 55 वर्षी लग्न केलं, तो 55 वर्षी.
काय
बरं काय आता बरायला मला बोलायला लाज वाटू राहिली तुझी. हा लग्न केलं हा?
तो काल यागळा. हा 55 वर्षाचा केलं होतं.
अरे काय केलं होतं म्हणजे काय?
काय काय केलं? काही आहे का तुला? आहे का कोणी वाटेदार ठेवला का घरात?
अरे अरे पाचवी बायको झाली तो, पाचवी.
होऊ दे ना, पण आहे ना एक आता तुझ्या.
हा म्हणजे तो माझ्या आजा करायच्या आणि पोराच्या बरोबर आहे ते काल आणली रे करून ना रे.
अरे मला पोरं होत नव्हते म्हणून 5 बायका केल्या मी.
हा काय?
अरे पाचवीलाच तू झाला, नाही तर मला पोरगच नव्हतं.
हा
आणि या आता निघलं ही पतारी.
हा.
हा
आईला, जाऊ दे, शिकवतो तो कोणच बघतो बास.
अरे मग आता हे चौकी बिगर बिगर पोराचेच आहे ना त्या.
मग त्या तसंच गेल्या का निघून तो कोण?
मग
हा ना? अरे पार जमिनी वापल्या तो जमिनी बाय काय पाहिजे तो काय ठेवलं रताळ ठेवलं तो आम्हाला.
मग आता काय करतो? अरे
बरं का तू काय साधा नाही कारण तो आपल्याला आता दावल्या माहिती आहे दावला जोडीदार.
काय हा
हा तो असंच मला एक दोन वखत सांगितलं त्यानं.
काय
ते म्हणा बोलता पण इतकी मजा करेल म्हणा, एक एका खात एक एका खात असा घेऊन चालायचा बसा गल्लीतून गावातून डायरेक्ट पिक्चरचा थिएटर विकत घ्यायचा.
हा अहो पण मी असं केलं नाही ना, याची घरात नाही आणल्या करून.
घरात नाही आले म्हणजे?
घरात नाही आणल्या मी.
अरे तो याच्या पायी जमिनी ओपल्या ना, तो वाटोळ केला ना पार. काय ठेवलं आम्हाला तो?
अरे आहे ना तुझ्या पुरती जमीन.
नाही नाही कुसाळा ठेवलं का तो आम्हाला?
काय मग तुला 1.5 एकर ठेवली ना.
हा? हा का? 1.5 एकाचा तर रताळा गेला का त्याच्यात?
मग मग
हा?
1.5 एकर आहे, 1.5 एकर.
चल वय बाजूला.
काय
जाऊ दे मध्ये आम्हाला.
थांब ए थांब ए, तुला पटत का?
काय काय होतं? बरं चल वय बाजूला.
ए नाही नाही ए या काय रे ए
वय रे इकडे नको डोक्याला त्रास देऊ. ए इथे काय मूर्ख आहे वागायचं. अरे ए, थांब रे, दरवाजा लावता.
काय मग काय नालायक धंदा धरला आहे ना. आईला काय करावा आता, मामा कधी येतो आणि कधी नाही काय नको. आईला लवकर यायला पाहिजे. आईला लय मोठा यांना पस्तावा केला आता. हे त्या पोराला एक पोरगी आता लग्नाला, ती सुद्धा याला लाज वाटली नाही. हम्म जाऊ दे आता, मामा आल्यावरच पाहू आता.
मामा, मामा, ओ मामा, आ उठा ना,
हम्म. हम्म.
आ उठा ना मामा, एक मिनिट उठा तर सही.
काय काय झालं? काय झालं पळत आली?
अहो तुम्हाला माहिती का दादाने काय केलं?
काय केलं?
अहो लग्न केलं, लग्न.
हा हा, आता काल तो लग्न करीन एवढी मोठी.
अहो खरंच शपथ.
त्याला कोणी विचारत आता लग्नाला त्याच्या मस्तान गावरा गेला.
अहो दादा तुम्हाला मा या बा, आता मी तुम्हाला मामा म्हणत दादा म्हणून राहिले, माही इतकी धावपळ झाली तर.
हम्म. तो चांगले चांगले कॉलेज कुमारला बायका भेटा, त्याला कोण देते त्या?
हो लय भारी, कोणी काय माहिती इतकी भारी दिसत होती बाई, टकी टकी म्हणत होती चला ना तुम्ही लवकर.
हं.
अहो माझ्या दिंडीत जायले, तिला जर माहित पडलं तर काय घरामध्ये फार जाळ होईल ना.
आता काय वायताग दिला होता तुम्ही घरी, इकडे कोणी नाही घरी.
चला ना तुम्ही लवकर चला ना,
चाल
लवकर चला.
तर लवकर आता जाऊ, आता काय एवढं.
काय ती घरात घुसल नाही तर.
मग आता केलीच आहे बायको ना.
केलीचे म्हणजे तुम्हाला दुःख नाही होते का?
दुःख होते.
चांगला मोठा दांडा घ्या, तिला आणा पहिले, मा बापाला नका आणू.
एवढं बापू जीव आहे ना, पण असं तर नाही होणार रे तुझं, तू मध्ये पण
ए बाई गेलं वाटतं घरात, बाई घराला का बाबा काय झालं?
मला त्यांनी गाचका कुचका दिले आणि गेले ते दोघं मध्ये.
आणि तुम्ही कसं काय जाऊन दिलं?
म्हणजे ही पोर मध्ये, ही पोर मध्ये खरं का?
अहो ते ऐका ना तो बाब्या.
खरंच लग्न केलं का त्यांना?
मग खरंच लग्न केलं का म्हणजे
हा,
आता मामा मी खोटं बोलन का बरं?
मग माळ घालून बाचिंग बांधून ते मधी पाय बरं तू तुम्ही आता हे पा.
तर आता आहे कुठं ते? उघडा उघडा, ए दार उघडा, ए दार उघडा, नाही तर
हा या.
ए, अरे कोण काय कोण व्हायचं रे दरवाजा?
दार मोडी, दार मोडी, त्या
ए,
हो बाबा
दार उघडा.
उघड रे.
खोला ना, खोला.
हा? थांबा, आम्ही झोपेल आता, राहू द्या.
काय झोपेल म्हणजे काय? हे कोणतं वाटतं झालं दादा तुमचं?
ही तुमची शेवटची झोप राहणार आहे आता.
बाहेर निघा पटकन.
काय
काय म्हणजे? ए जिपरे वय हो बाहेर, कोण आहे तू?
हा तिला धर, तू तू धर तिला,
या बाहेर, या बाहेर, या बाहेर.
वय इकडं.
तिला तिच्या जिटा धर वर आत्या.
आता काय?
थांब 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 थांब.
तुम्ही बाहेर या बरं, बाहेर येऊन बोला बरं दादा.
काय चल आम्ही आत.
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये.
हा, चल वय वय बाहेर वय आतमध्ये अंगाला हात लाव, चल वय बाजूला.
ये बाहेर, ये बाहेर.
तुला काय समज इकडं?
काय
हा
काय संबंध म्हणजे?
मा घरी यायचं काय काम तुझं?
या बाहेर का ठोक्यात काम करीत जाऊ.
हा, तुला काय सांगेल बे, हा?
या बाहेर, तुला तुला गोडी सांगतो.
चल काय ये बाहेर बाहेर हा. चल वय इकडं. हा काय म्हणणे तो?
आमच्या घरात कसं काय घुसली ग तू?
ए बोल नको.
आई कोण आहे रे?
ए
हा बायको आहे.
कोणी ये?
हा हा होते ना, होते तुझी बाई होते ना मला.
तुला बायको नव्हती का? मग आणि मग मग तिच्या पाशी काय काय पडलं तुला तिला?
कोणला? मला तिच्या पाशी काहीच काही पडलं होतं आतापर्यंत तिला मी सांभाळलं. तिचे पोरं पार पोर लागणार जोगती आली बरोबर.
हा मग हा
मग आता ही शेतीतले कामं कोणा करायचे? आता हिचं वय केलं का देवधर्म करायचे? आता काय करत होते? बारीमध्ये जायची, वारीमध्ये जायचं. हा मला महाराज
मग गेली तर ती चांगल्यासाठी गेली, ती काय नवरा करायला गेली का तुमच्या वाणी?
हा का? मग आता तिला म्हणा आता तिकडेच बसते वाऱ्या करी, तिकडून आले का त्र्यंबकेश्वरवरून आता पंढरपूरला निघ म्हणा. हा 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 कस काय काढू दे?
असं करतो का? हिला काढून दे. अबा हिच्या तो ठोकत काम करू.
नाही नाही या बाय तुला एक सांगू का? हा
अबाय तो मा बहिणीचा परपंच खेळ केलाय तो.
पडला मी नाही केला, मी काय टाकून नाही दिलं तिला.
हा लाज वाटे म्हणजे लाज जीवाला, लाज वाटे म्हणजे जीवाला.
तिला जावा लागलं तेव्हा इकडे येत राहील. हा हा नीट बोला तुला एकच सांगतो.
आदर जगदड झाला, खालवरून डावळा झाला, बायका करतो. ये बा समजून सांगा पोऱ्याला.
हा
हो, लय सांगितलं तो
तुमची खाणं अशीच आहे का?
हा.
हा?
अहो खान खरंच आहे, आता मला पश्चाताप होऊ राहिलाय.
तुमचा खारोटा पा कसा आहे.
हा.
हा, ते जे आमचं खानुटे देव देव करतो, तुम्हाला म्हणे बायका नाही करीत.
हा. हा, करते ना.
हा.
हा ना.
पण दादा, आपण चूक केली आहे तर आपण नाही बोललं पाहिजे या गोष्टी.
हा,
तुम्ही चूक केली एवढी मोठी.
ए प्रिया, काय चुकी मी अशी? हा.
मग काय नाही लग्न केलं?
अगं अगं कॉलेजच्या पोराला पुरी भेटा अशी, आणि तो आई आईच्या पायासारखी धूळ तरी आहे तिच्या. हा. हा?
असं कर, आता हिच्या मुख्य घेत बस.
ए, मला काय शिकू नका तुम्ही. मुके घ्यायचे कवा वळायचे तिला ते माय ठरवी.
हा हा ना, अजून कर या तुझ्या बापाला कधी करून दे.
हा. नाही, बापा झाली आता हाऊस पास केला बापानं.
मग तू करता हे पोर राहून दे तशीच.
हा. नाही.
हे असं तुमच्यामुळे झालंय बाबा.
मला काय ऐकावं लागू राहिलं? माझ्यामुळे नाही झालं, मी पोरांसाठी केल्या होत्या पाच बायका.
हा ना.
तुला अक्कल आहे का? तुझ्यासाठी शोक आहे का मला?
का म्हणतो मला आम्ही नव्हतो का? आम्ही मेलो होतो.
अरे तुम्ही ना ते मेले.
हा.
मग
पण एक तर कसं आहे, तुम्ही आई ना सारखी इकडे तिकडे देवाला जाती, मला ते काय चालत नाही. अहो, घरचे काम सोडायचे आणि देव देव करायचे. हा, अरे घरचाच देवर देव देव आहे ना.
जय बा,
हा?
हा.
याच्यात रोज पाया पडा तुम्ही.
जय बा, याला जय बा, याला समजून सांगायचं, एका ठोक्यात काम करीन मी, एका
हा.
नाही नाही, करा करा, मी तर परवानगी देतो आता.
ठोक्यात, एका ठोक्यात काम करीन.
ये यांना घरातच नाही घुसून देत,
काय म्हणतो?
हा,
काय म्हणतो?
घरातच घुसून नाही देणार.
अरे तो बाप आहे तो.
ए ए, आण बरं काठी निभार, या इकडे राह तू तिकडे मळ्यात जाऊन.
आता हे तर काहीच नाही, पण माझ्या आई आल्यावर किती मोठं झाड होईन का?
काय म्हणतो?
त्याला मारते एकदा.
ए डांगऱ्या,
किती येते?
हा.
डांगऱ्या,
आहे आहे
अरे तो बाप
ऐक
माई ए
आहे तो.
ऐक, तुला कोण सांभाळेल?
ए.
शेवट मी सांभाळणार आहे तुला.
अरे ती शांती सांभाळील मला.
हा? कोणला?
मला.
अरे पायाखाली चेवतील तुला.
हा.
मी जर नसले उद्या ठेव.
अरे
अरे तुला शांती काय सांभाळेल?
अरे शांतीची सर येणार आहे का हिला?
हा
कोणला?
हिला.
हा हा, द्याकडे देऊ बी ते ठोईला काढून दे.
हे बघ, हे मी काय म्हणतो, मी जर असलो तर तुला शांती सांभाळील, नाही तर मी नसल्या ना तुला पायाखाली चेवतील, ध्यानात ठेव.
हा. नाही नाही,
म्हणजे काय माझ्या आई काय एवढी वाईट आहे काय?
हा.
हा
अहो चांगली आहे ती एकदम.
तिला किती माहिती ना, किती माणूस की मला माहिती.
हा, असं जर असतं ना, असं जर असतं तुमच्या जवळ टिकलीच नसती. तुम्ही एवढं दारू पिऊ पिऊ कुठे ते
हा.
अरे तो
तिला.
हा, नाही केला केला ना,
संसार केला तिने संसार.
संसार केला.
मी नाही म्हणतोय ना.
हा, तुझी बाई संसार करते का बाई?
हा.
ती होती म्हणून टिकली तुमच्या जवळ.
या आणली कुठली तरी गवता कधी सात नवरे वगैरे असती.
किती वय का? एक काही नाही होईल अजून.
हा,
कुमारी का अजून?
हा.
काय एक नाही होईल, काय बोलतो?
पाहू घे काय आणले मॉडेल.
हा,
हा.
वरूनच नुसतं.
तोडीवाल्याकडे राहते का अशा मॉडेल?
काय बोलत आणि काय वागत आणि मग
रस्त्यावरून उचलून आणली वाटतं.
जय बुवा, आता तुला पोरायला असा पुसून राहिली अशी, आता सगळे लोक तुझ्या घराकडे चक्रा मारणारी वाहू दे
काय आला?
हा.
तमाशा.
या
भाऊ
हा,
हिला घरात एंट्रीच नाही माझ्याकडे.
ही कुत्र्यावर लवकर अशी.
काय होता?
घरात एंट्रीच नाही तुला आणि तिला.
काय म्हणता भाऊ?
शांती आली शिवाय.
अय,
हा?
आता म्हणजे
हा,
शांती आली.
बापाला मारू राहिले काय बाबा तुम्ही?
बरं मी काय, तू निघतो का आता शेतीत?
कस काय निघाल मी?
तू निघ ना आता. तो काय काय तो काय आता?
कस काय निघाल? हा हा, मग तू काय करणार?
हा, तू चाल आता निघ. चल तू जा आता.
तू काय करशील?
निघ माहिती बाय.
काय करशील?
एका दांडक्यात निघ तरी आता.
हा, अरे तुला कोर्टात हजर करीन मी.
चल निघ.
तू जाय रे, तो आहे त्याला काय होणार आहे आता?
तू ना इथं फक्त स्वप्न पाहिजे जेलमध्ये बसून.
हा.
हा, गजाच्या आड बसून.
पाहिल पाहिल मी.
हा, जेव्हा बेसन कच्च्या भाकरी खाशील ना तेव्हा शिरपतराव तुला आठवण येईल.
तू निघ आता बाकी. हा. हा, तो बहीण आली का मग यावं होय.
हा, चाल का तू, चाल माय मी करतो लग्न ये बुवा.
काय काय काय?
हा हा, जा जा
बासरी घेऊन जातो.
कुठे?
तिला घेऊन ये ना तिला.
तिला जातो घेऊन.
ए वय इकडे.
हो ए, पुस्तकं जाय शाळेची घेऊन.
मी जाईन तिकडं मामा.
हा.
पोर मावाली तू नेणार कोण?
कोण? अरे तो हिच्याच घातली सगळी.
ए ए जाऊ दे रे.
तिचं लग्न करणं गरजेचं आहे.
हा. लग्न माय मी करणार आहे.
मामाच्या दाडला कांदे माणसं तुम्ही.
लग्न मी करणार आहे.
हा.
तो परत नाही आलं.
बरं बरं.
हा, मी एखादा बिगा ओपील पण मग महापुरीचं लग्न मी करेल.
नाही, मी मामा संग जाईन.
बेगा काय तुला तुला काय घंटा राहिलं?
अय, काय म्हणते? हा.
अय, मारामारी करतो का?
हा?
म्हणजे काय मी तुमच्या हातात राहू काय सावतरायच्या हाताखाली?
मारामारी करतो? अबाय अबाय, तुला सांगतो बाय, सांगू जायचं नाही. ओ ये बा.
हा.
सगळे ना तिच्या नावावर करून टाका.
ते करतो आता उद्या मी.
हे हा बस घाटी हाली देवर या याला
हा,
तू
घाटी जाऊ.
उद्या ती नाही नाही तिला बर का हे
आज झोपातच काम करतो का नको? तू आज झोपात नाही मेंदूवर. हा.
तुम्ही ना
बा.
तुझी हा इच्छा डांगऱ्या जावा
साऱ्या इकडे हे करा आणि त्या मुरुळीला घेऊन बसा.
अबाय, यायच्या अंगोनी जा, तुला सांगतो.
हा.
यायच्या अंगो नको जाऊ.
बर, याला झोपातच नाही का?
एका बुकी तो ना खाली बसी.
हा.
हा.
ये बाय, नीट बोल तुला आज सांगता शिरप्या.
हा हा. काय करशील तू? काय करशील तू?
हा.
काय करशील तू?
चल निघ, हा, निघ.
हा?
निघ. ए, तुला जायचंय का?
चला चला मा.
ए पिंजाड्या, जायचं का?
हा.
निघ निघ. परत मागं वळून पाहू नको.
याला याला ना पोटत नाही परत हजर केलं तर मला शिरपतराव म्हण.
ए, कुठे नाही मला तुझा. आम्ही दोघं जोडून येऊ.
दादा, तुम्ही आता बिचारले एवढा मोठा दांडा घेऊन धावू राहिले.
हा हा हा, निघा.
हा, आणि हा सुद्धा दांड नाही यायचा तिला कचेरी.
ए, निघा.
अबा आहे आगोरे म्हणून तुला सांगतो.
द्या, आमचा दांडा आहे तो, आमचा दांडा आहे तो, आमचा आहे, द्या.
काय म्हणतो? काय म्हणतो तू? काय म्हणतो? काय म्हणतो?
ए, हे बघ.
माणूस. अबा ए, ए, अबा.
ए,
फेके दर्गा तिला.
हा,
जाय.
ए, तिला
माणूस म्हणतो जाऊन
नालायक जावं का? हा?
तू काय हे करतो?
ए, तू तो दांडा द्या ना, आमचा आहे ना तो.
हा, चाल निघ.
पाहूनच घेईन.
चल, जाय घेऊन, हा, जाय.
हा, पाहूनच घेईन.
चल निघा, हा, निघा.
द्या ना मामा तुमचा दांडा.
याला आहे ना, याला नाही परत कोर्टामध्ये हजर केलं.
हा, निघ.
बस आता या फुकणीला घेऊन जावं.
हा.
ए, जाय रे तू, आहे त्याला काय होईल त्याच्यावर मावाले.
भीतीवरची बुरकी पाल आणली.
करून दाखव तुला, करून दाखव, करून दाखव तुला.
जाय.
चल ग, चल.
ए, निघ म्हणले.
हिची तू मी
वाय, निघ म्हणलं ना.
भीतीवरची बुरकी पाल आणली
जिरवणारच.
बर, जाय.
कचवाची.
हिचं सुख आहे ना तुला कधीच पाहायला भेटेल.
काजल, घरी निघून लवकर होती ती सगळ्या.
मी नाही यायला रिकामी, मला नाही
चाल ग, चल.
हा, लय दिवस थांब, लय दिवस थांबू नको.
राहायचं.
चल.
हा, मी नाही राहणार सावतरायच्या हाताखाली.
अरे, काय म्हणतो तू डांगऱ्या?
काय काय म्हणत होतो माझे?
काय म्हणतो तू? हा.
टाकू का रट्टा डोक्यात तुझ्या?
तो काही डोक्यात फरक पडला का तुला?
काय काय डोक्यात फरक पडला का माझे?
हा. काय ऐकतो लोकायचं?
घरात यायचं नाही, तिकडे बाहेर राहायचं.
बाहेर राहायचं.
हा, अजिबात नाही जमायचं ते.
अरे ए ए, बघ, हात उचलायला लावला का?
ऐ, शांतीला आल्याशिवाय घरात नाही जायचं.
कोणती शांती?
काय लाज वाटायला पाहिजे.
नाही. हा, घे ग जरा जाऊ.
या इथे नाला याला हा किती हुशार आहे मी पाहतो. याला आहे ना आता कनी लावूनच घेतो कुलूप. हं. जातो आता कनी पोलीसच बोलणार तो याला आहे ना, याला बेकायदेशीर लग्न करेल. जाऊ दे आता, चाललो पोलीस स्टेशनला.